LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
SANGLI:सांगलीमध्ये जागतिक क्षयरोग दिनानिमित्त रॅली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि भारती विद्यापीठ लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आजची ही रॅली जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आयोजित करण्यात आली होती. सदर रॅली माननीय शुभम गुप्ता सर आयुक्त, कृती पाटील उपायुक्त, डॉक्टर वैभव पाटील वैद्यकीय आरोग्य अधिकारी तसेच डॉक्टर मंजुषा दोरकर अधिकारी, नितीन देसाई वरिष्ठ डी पी एस, अनिल वाघमारे लेखापाल व सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस जागतिक क्षयरोग दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये चालता बोलता कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, दीपप्रज्वलन, रुग्ण मेळावा घेण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आज महापालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज महापालिका क्षेत्रात विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. तसेच आज त्याचाच एक भाग म्हणून आज इथं अ, रॅली काढण्यात आली. याच्यामध्ये सर्व भारतीच्या स्टुडंटनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. तसेच महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी सर्व उपस्थित होते. अ, माझी नागरिकांना विनंती आहे की महापालिका क्षेत्रामध्ये टी बी निर्मूलन आपण करणार आहोत. त्या अनुषंगाने महापालिका सज्ज आहे. महापालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रामध्ये मोफत तपासणी व मोफत उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. टी बीची सर्वसाधारण दोन तीन लक्षणं महत्त्वाची ती जी आहेत, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे दहा दिवसापेक्षा जास्त खोकला, अचानक वजनात होणारी घट, संध्याकाळी येणारा ताप व भूक मंदावणे. ही जर लक्षणं आढळली तर आपण महापालिका क्षेत्रामध्ये असलेल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, मनपा दवाखाने, सिव्हिल हॉस्पिटल यांना संपर्क करून आपली तात्काळ तपासणी करून घ्यावी. सर्व तपासण्या व उपचार मोफत आहेत. तरी नागरिकांनी अ, घाबरून न जाता आमच्या सर्व आरोग्य संस्थांना संपर्क करावा. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.